अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृपक्षाच्या का काळ चालू होण्याच्या अगोदर आपल्या घरामधून आपल्याला या ज्या काही अकरा वस्तू आहेत त्या अकरा वस्तू तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा, पितृपक्ष हा लवकर आज शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून आपल्याला पितृपक्षाची जी सुरुवात आहे तर ती होणार आहे. त्यामुळे बघा, ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला तुमच्या घरामधून काढायच्या आहेत. या ज्या मी तुम्हाला वस्तू सांगेल यातली कुठली ना कुठली एक तरी वस्तू ही जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये सापडेलच. कारण ह्या वस्तू बघा आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये साठत असते, पितृदोष वाढत जातो, आपल्या घरातल्या अडचणी वाढतात, दुःख संकट हे सर्व यायला लागतं. मग आपण इकडे तिकडे ज्योतिषाकडे जातो, अमुक तामुक उपाय करतो, असं होतंय तसं होतंय, आमच्या घरामध्ये अचानक असं का व्हायला लागलेलं आहे. आपणच बघा आपल्यावरती येणं संकट जे आहे ते ओढून घेत असतो. या छोट्या मोठ्या गोष्टी असतात. आपल्याला असं वाटत असतं की हे असं केल्याने थोडीफार हे होईल, त्यानंतर तसं केल्याने हे होईल. त्यामुळे ठराविक गोष्टी आहेत ना, ठीक आहे, ते तुम्ही करू शकता तुमच्या मनशांती. पण बघा आपण म्हणतो ना, नाही, छोट्या छोट्या गोष्टींचा बघा आपल्या आयुष्यावरती आहे ना पॉझिटिव्ह निगेटिव्ह परिणाम जो आहे तर तो होत असतो. म्हणूनच तुम्हाला पितृपक्ष लागण्याआधी या ज्या गोष्टी आहेत या वस्तू मी सांगते त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये असतील तर आजच तुम्हाला या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. पितृपक्षामध्ये बघा अठरा तारखेपासून पितृपक्षाला सुरुवात होते आणि पितृपक्षामध्ये आपले पितृ म्हणजेच पूर्वज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांची आपण सेवा करायची असते, त्यांच्या तिथीला श्राद्ध घालायचं असतं आणि मग ते पितृ ते जे आहेत आपले ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि आपल्याला पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी हा पितृ पंधरवडा हे पंधरा दिवस जे आहे ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तर बघा, पितृदोष असेल तर एक वेळ तुम्ही देवाने दिलेला शाप बघा, कधी कधी देव नाराज असतील तर ते ते तरी बघा लवकर बघा आपल्याला माफ करतात, पण पितृ जर एकदा आपल्यावरती नाराज झाले ना तर आपल्या पितरांना खुश करणं भरपूर अवघड आहे. त्यामुळे खूप हे कष्टाचं काम आहे. आपल्या पितरांना एकदा जर का ते नाराज झाले ना तर मग आपल्या आयुष्यामध्ये काहीही चांगल्या गोष्टी घडत नाहीत, होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. म्हणूनच तुम्हाला अतिशय काळजी घ्यायची आहे आणि या पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्हाला काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे. आणि पितृपक्ष सुरू होण्याआधी तुम्हाला कुठल्या वस्तू ज्या आहेत त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत ह्या मी तुम्हाला सांगते, जेणेकरून बघा या वस्तूंमुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि पितृदोष जो आहे तो आपल्याला लागतो. त्या वस्तू तुम्हाला घराबाहेर काढल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होण्यास मदत होईल आणि मग जे काही तुम्ही सेवा कराल, जे काही उपाय कराल, जे काही देवांच्या गोष्टी तुम्ही कराल तर त्याचं पुण्य जे आहे ना ते आपल्याला मिळेल आणि बऱ्याच अडचणींचा आपल्याला समा सामना जो आहे तो करावा लागू शकतो या जर गोष्टी आपल्या घरामध्ये राहिल्या तर. त्यामुळे बघा तुम्ही वेळीच जर काळजी नाही घेतली तर अशा ज्या काही कुठल्या वस्तू आहेत त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्यातल्या त्यात सगळ्यात पहिले म्हणजे मृत लोकांचे कपडे किंवा इतर वस्तू. तुमच्या घरामध्ये सहा महिन्याच्या अगोदर, आठ महिन्या अगोदर, वर्षाआधी कोणाचं काही व्यक्ती मृत पावली असेल आणि खूप पूर्वीचे आहेत आणि त्यांची एखादी गोष्ट जी आहे ना तर ती आपल्या घरांमध्ये घरामध्ये बघा वर्षानुवर्षे तसंच ठेवतोय, ती अतिशय चुकीचं आहे. बाकी वस्तू तरी एक वेळ ठीक आहे, पण मृत व्यक्तींचे कपडे जे आहेत ते अजिबात तुम्हाला घरामध्ये ठेवायचे नाहीत. त्या कपड्यामध्ये त्या मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते आणि असे कपडे जर घरामध्ये ठेवले तर घराच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे घरामध्ये विनाकारण भांडण होतात, वादविवाद होतात, क्लेश होतात, कटकटी होतात. म्हणून पितृपक्ष येण्याच्या अगोदर तुम्हाला या मृत व्यक्तींच्या काही वस्तू घरामध्ये असतील तर त्या तुम्हाला काढायच्या आहेत. मृत व्यक्तींचे फोटो घरामध्ये आपण ठेवत असतो ते ठीक आहे, पण ते फोटोसुद्धा तुम्हाला दक्षिण भिंतीलाच लावून ठेवायचे आहे. या व्यतिरिक्त आपण आठवण म्हणून एखादी वस्तू ठेवतो ठीक आहे, पण कपडे वगैरे या ज्या वस्तू आहेत ना त्या आपल्याला अजिबात ठेकाय ठेवायच्या नाहीत, कारण कपड्यांमध्ये त्यांची जी ऊर्जा आहे ती उतरलेली असते. त्यामुळे मृत व्यक्तींचे कपडे तुमच्या घरामध्ये असतील तर ते अगोदर पितृपक्ष येण्याच्या अगोदरच तुम्ही ते बाहेर काढा, नाहीतर तुम्हाला त्याचा त्रास जो आहे तो होऊ शकतो. हे खूप अशुभ आहे. यानंतर बघा देवी देवतांचे खंडित मूर्ती असतील, तुटलेले फुटलेले फोटो असतील, तुटक्या फ्रेम्स असतील, पितृपक्षाच्या आधी हे सुद्धा तुम्हाला तुमच्या घराबाहेर काढायचे आहेत. यासोबतच काही फाटलेले ग्रंथ असतील, देवांचे पुस्तकं असतील, व्यवस्थित नसतील ते चिकटपट्टी लावून तुम्ही ठेवलेले आहेत ते व्यवस्थित अगदी तुम्ही करू शकता. फाटलेल्या देवांच्या वस्तू सामान घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराला दोष लागतो आणि पितृसुद्धा नाराज होतात. एकापेक्षा जास्त देवांच्या मूर्तीसुद्धा देवघरामध्ये पूजायच्या नसतात. देवांच्या बाबतीत अशा चुकीच्या गोष्टी बघा आपल्या घरामध्ये जर घडत असतील ना तर आपल्याला दोष लागतो. आणि नको असलेल्या देवांच्या मूर्ती किंवा देवांच्या वस्तू तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या वृक्षाच्या खाली खड्डा करून तिथे तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत त्या पुरू शकता. जिथे जास्त कोणी लोक येत नाहीत जात नाहीत त्या ठिकाणी तुम्ही हा जो खड्डा आहे ना तो खड्डा करून तुम्ही त्या खड्ड्यामध्ये ह्या वस्तू ज्या आहेत ना त्या तुम्ही गाडून देऊ शकता. बघा किंवा मग अतिशय सोपा पर्याय म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही ते जे आहेत ना ते प्रवाहित करू शकता. यामुळे बघा आपल्या घरावरचा दोष जो आहे तो जातो. या वस्तू बघा वर्षानुवर्षे घरामध्ये आपल्या असतील, आपल्या घराला दोष लागतो आणि मग आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यासोबतच बघा गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवस होते, तर त्यामुळे गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये किंवा आपण रोज देवपूजेमध्ये पण फुलं वगैरे हार वापरत असतो. आता गणपती बाप्पा पण चाललेले आहेत त्यांच्या गावाला, तर भरपूर निर्माल्याचं सामान जे आहे ते आपल्या घरामध्ये प्लास्टिकमध्ये आपण तसंच साठवून ठेवत असतो. तर ते तुम्ही तसं करू नका. ते जे सामान आहे ते निर्माल्यामध्ये तुम्ही टाका आणि त्यांची जी व्यवस्थित विल्हेवाट जी आहे ती तुम्ही टाका लावत जा. किंवा मग एखादा खड्डा वगैरे करून तुम्ही खड्ड्यामध्ये ठेवलं तर त्याचं चांगलं खतसुद्धा होऊन जाईल. बघा प्रत्येक शहरामध्ये बघा आपण देवांचं सामान जे आहे ते टाकू शकतो. प्रत्येक ठिकाणी कुंड निर्माल्य हे कृत्रिमरित्या बनवलेलंच असतं, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी ते सुद्धा निर्माल्यामध्ये ठेवू शकता. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराला दोष लागत असतात. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत तुम्ही लवकरात लवकर विसर्जन करत चला. यासोबतच बघा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच लोकांकडून ही चूक होते. बघा आपल्या घराला, दुकानाला, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, ऑफिसला किंवा वाहनांना आपण लिंबू, मिरची ला मिरची जी आहे ती लावत असतो, कारण जेणेकरून आपल्याला नजर लागू नये. पण हे खूप दिवस झाले तसंच जास्त दिवस ठेवलेलं आहे, अगदी ते वाळून गेलेलं आहे, सडलेलं आहे, तरी पण आपण ते तसंच ठेवलेलं आहे. नजर लागू नये म्हणून आपण हे ठेवलेलं असतं, तर त्याचं उलट परिणाम होतो की ते त्याचा आपल्याला फायदा होण्याऐवजी आपल्याला नुकसानच जास्त व्हायला लागतं. म्हणून हे लिंबू मिरची फार काळ तर जास्तीत जास्त एक आठवडा किंवा दहा दिवस आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर अमावस्या, पौर्णिमा अशा दहा पंधरा दिवसांनी तुम्ही हे पुन्हा बदलू शकता. बघा महिनाभर ते तसंच तुम्हाला ठेवायचं नाहीये, त्याचा फायदा तुम्हाला काही होणार नाही, उलट त्या गोष्टीचे वाईट परिणाम जे आहेत ते तुम्हालाच भोगावे लागतील. त्यामुळे ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, तुम्हाला या ठिकाणी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा घराच्या भिंतीला जर तुम्ही जुने कॅलेंडर मागच्या वर्षाचे लावून ठेवलेले असतील तर हे जुने कॅलेंडर जे आहे ते मागच्या वर्षाचे असतील, त्यामुळे आपल्या घराची अधोगती होते. म्हणून वर्ष संपताच ते कॅलेंडर एकतर तुम्ही रद्दीमध्ये द्या किंवा मग बाकी इतर गोष्टींसाठी तुम्ही बघा कुठे कागद आपल्याला ठेवायचा असतो कपाटामध्ये, ट्रॉलीमध्ये आपण खाली कागद ठेवतो तसा तो वापरायचा, तर तर मी त्या ठिकाणी वापरू शकता, पण भिंतीला ते लटकवून तुम्हाला ठेवायचं नाहीये. आपल्या घराची अधोगती ह्या अशा गोष्टींमुळे होते. आपल्या घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात, घरातल्या सगळ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. घरामध्ये त्या बघा त्याचबरोबर काटेरी झाडं जी आहेत ना ती काटेरी झाडंसुद्धा तुम्हाला ठेवायचे नाहीत. अनपेक्षित घटना आपल्या घडाम घरामध्ये घडायला लागतात. आजकाल बघा अगदी छान सुंदर छोटे छोटे असे काट्याचे रोपटे जे असतात, झाडं जे असतात ते घरामध्ये ठेवल्यामुळे तुमच्या घराला आजारपणसुद्धा लागतं, सौभाग्यामध्ये विघ्न येतं, पैशाची हानी होते, धनहानी होते, घरामध्ये हे अशा सर्व गोष्टी होऊ लागतात. आलेला पैसा जो आहे तो टिकत नाही. त्यामुळे पितृपक्ष येण्याच्या अगोदर ह्या अशा सर्व गोष्टी, ह्या सर्व झाडे वगैरे असतील तर ते तुम्ही घराबाहेर काढून टाकायचे आहेत. त्यानंतर बघा आपलं जे घर आहे ना ते अगदी नियमानेच आपल्याला व्यवस्थित स सजवून टापटीप ठेवलं पाहिजे. मग काहीतरी आपल्याला सजावट करायची आहे म्हणून आपण ते करायचं नाही, कारण ह्या अशा गोष्टींमुळे ना आपण स्वतःच आपल्या डो डोक्यावरती संकट जे आहे तो ओढून घेत असतो. त्यानंतर बघा तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा आपल्या घरामध्ये असेल, फुटलेली काच असेल तर त्यामुळे मोठ्यात मोठी नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यात त्यामुळे हे असे फुटलेले तुटलेले काचा आरसे घरामध्ये ठेवल्यामुळे आपलं जे काही सगळं व्यवस्थित चालू आहे ते सगळं बंद पडतं. त्यामुळे प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. म्हणून फुटलेली काच, तडा गेलेली काच असेल तर ते पितृपक्ष येण्याच्या आधी तुम्हाला काढून टाकायचे आहे. काच वगैरे या गोष्टी बघा आपण खूप एखाद्या गोष्टींमध्ये जीव टाकतो, पण तुम्हाला असं करायचं नाही. भलेही ते रिपेअर होण्यासारखी असेल तरीसुद्धा तुम्हाला ती बदलायची आहे.
पण तुम्हाला ती तशीच घरामध्ये ठेवायची नाही. आपल्या आयुष्यामध्ये खूप अडथळे येतात. यासोबतच बघा, जुनं बंद पडलेलं घड्याळ किंवा खराब झालेलं एखादं घड्याळ असेल तर ते तुम्ही रिपेअर करू शकत असाल तर ते रिपेअर करू शकता किंवा मग तुम्ही एखाद्याला देऊ सुद्धा शकता. पण बघा, यामुळे काय होतं, घरात बंद पडलेलं ठेवल्यामुळे आपली जी काही चांगली योग्य वेळ आहे ती चांगली वेळ जर समजा तिचं वाईट वेळेमध्ये रूपांतर होत असतं. म्हणून बंद पडलेलं घड्याळ हे कधी पण आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही. त्यामुळे ते लगेचच तुम्ही सेल वगैरे टाकून रिपेअर करू शकता आणि ती चालू करून घेऊ शकता. मग आपण स्त्रिया किंवा पुरुष म्हणा, एक पाकिट वापरत असतो. पैशांचं पाकिट ते कधीही बघा फाटलेलं नसावं, कारण आपण आपली लक्ष्मी त्याच्यामध्ये ठेवत असतो. त्यामुळे पाकिट जर फाटलेलं असेल तर एक दुरुस्त करून घ्या किंवा मग तुम्ही ते नवीन घेऊ शकता. यामुळे माता लक्ष्मी जी आहे ना ती नाराज होते. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे या सर्व शुभ गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला पितृपक्षाचे हे दिवस बघा खूप महत्त्वाचे असतात आणि खूपच शुभ असतात. त्यामुळे कोणी या दिवसांना वाईट काळ वगैरे म्हणत असेल तर असं बिलकुल नसतं. कारण या दिवसामध्ये आपल्या पितरांना आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी ते कुठल्या गोष्टींमुळे खुश होतील अशा गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आपण म्हणतो पितृपक्षामध्ये नवीन वस्तू घेऊ नये, हे नवीन घेऊ नये, ते नवीन घेऊ नये. यामागचं कारण असं आहे की पितृपक्षामध्ये आपल्याला हे पंधरा दिवस त्या ह्या आपल्या पितरांसाठी त्यांच्यासोबत त्यांच्या सेवेमध्ये आपल्याला घालवायचे असतात. म्हणून बघा, जास्त आयुष्य आपण आरामामध्ये जास्त मजा मारण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत सु आपल्या सुखसुविधेच्या त्या गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या नसतात. यामुळे काय होतं, पितृपक्षामध्ये आपले जे पित्र आहेत ते आपल्या प्रगतीवरती नाराज होतात. आणि जर तुम्ही आपल्या पितरांसाठी काय केलात तर ते पित्र जे आहेत ना ते तुमच्यावरती प्रसन्न होऊ शकतात. त्यामुळे काही नियम नियम वगैरे पाळून तुम्ही जर ह्या अशा सर्व गोष्टी वाईट साईड ज्या गोष्टी आहेत त्या सर्व तुम्ही आपल्या घरातून बाहेर काढल्या तर तुमच्या प्रगतीमध्ये कसल्या कसलीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये एखादं जुनं तुटलेलं फुटलेलं फर्निचर असेल किंवा घरामध्ये इतर काही वस्तू असतील ज्या वस्तू तुम्ही वापरतसुद्धा नाही त्या वस्तूसुद्धा तुम्हाला वेळेच्या अगोदरच बाहेर काढायच्या आहेत. घरामध्ये मोठ्यात मोठे वास्तुदोष निर्माण होतात. ह्या अशा वस्तूमुळे घराची अधोगती व्हायला सुरुवात होते, प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे वाईट शक्ती जी आहे ती आपल्या घरामध्ये वागू लागते. म्हणून अशा गोष्टी ज्या आहेत ना तुम्हाला सर्वात अगोदर घराच्या बाहेर काढायच्या आहेत. खूप वर्षापासून अशा बऱ्याचशा वस्तू आपण वापरत नाही आहे. स्त्रिया बऱ्याचशा बायकांना बघा कशी सवय असते, आपला एखाद्या गोष्टीमध्ये खूप जीव असतो, त्या गोष्टी आपण सांभाळून ठेवत असतो. पण तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं की तुम्ही त्या मागच्या दोन वर्षापासून वापरलेल्या त्या गोष्टी नाहीत, मग त्याही आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही जर त्या गोष्टी वापरणार नसाल तर मग ती वस्तू ठेवून तुम्हाला त्याचा फायदाच काय. आणि तुम्हाला नवनवीन वस्तू घेण्याची जर हौस असते, त्यामुळे मग जर समजा तुम्ही नवीन वस्तू घेत असाल तर ह्या जुन्या ज्या वस्तू आहेत ना त्या जुन्या वस्तू काढून टाकण्याची सुद्धा सवय तुम्हाला लावून घ्यायची आहे. कारण या ज्या वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर पितृपक्ष येण्याच्या अगदी तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. यामुळे तुमच्या घराला घर पण येईल, वास्तुदोष निर्माण होणार नाही आणि पितृपक्षामध्ये नक्कीच तुमचे पितृ जे आहेत ते तुम्हाला प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद देतील आणि मग तुमच्या घरामध्ये सुख आनंद भरभरून नांदेल.
आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय छोट्या आणि महत्त्वाच्या तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.